दिवाळी आली की सगळ्यांच्या घरी चकल्या तयार होणार. चकलीसाठी वेगवेगळी पिठं तुम्ही एकत्र करणार आणि पिठं करायच्या अगोदर ते धान्य धुवून वगैरे घेतलं जातं, असं काहीतरी मला माहिती आहे. तर आता एक लक्षात घ्या, दिवाळी आली, चकली करायची आहे, भाजणी करायची आहे. भाजणी करण्याआधी जेव्हा तुम्ही धान्य वगैरे धुवून वाळवता, तर ज्या दिवशी तुम्ही धान्य धुवून वाळवाल त्या दिवशी तुम्ही घरघंटीमध्ये ते लावू नका. याला कारण आहे, दमट जर धान्य राहिलं, तुम्हाला हाताला सुकं लागेल कदाचित, पण जरासं दमट राहिलं तर घरघंटीला घास लागण्याचा प्रकार होतो आणि तुमचं काम थांबतं. मेकॅनिकची वाट बघावी लागते, मेकॅनिकला सर्व्हिस चार्ज द्यायला लागतो जर घास लागला तर. आता धान्याचा हा प्रवास कसा होतो इथून खाली, तो आपण बघूया, आपले टेक्निशियन दाखवतील.
हे बघा, धान्य आहे ना ते आपण इथून टाकतो, इथून धान्य जातं. ही सर्व मोटर आहे, हे चक्र असतं असं, ते असं फिरतं हळूहळू हळूहळू हळू हे चक्र फिरतं. हे चक्र फिरल्यानंतर हा जो इथे एक छोटासा पॉईंट दिसतोय आपल्याला, हा बघा छोटासा पॉईंट आहे, त्यातून ते धान्य ह्या ब्लेडवर येतं आणि हे फिरतं आणि आपलं धान्य बारीक होण्याची प्रोसेस असते.
आता ऐका, जेव्हा धान्य ओलसर किंवा तेलकट असतं म्हणजे दमट असतं, ज्या दिवशी तुम्ही वेगवेगळी धान्य धुवून वाळवता भाजणीसाठी, तर त्यावेळी जर दमटपणा धान्यात राहिला तर इथे घास लागू शकतो, म्हणजे ती सर्व मोटर फिरायला विरोध होतो त्या ओलसरपणाचा, दमटपणाचा. आणि इथे सुद्धा ते ओलसर दमट धान्य किंवा काय तेलकट असेल त्याच्यात तर ते अडकू शकतं आणि चुकून घास लागलाच तर काय करायचं लक्षात ठेवा, इलेक्ट्रिक सप्लाय बंद करा. इलेक्ट्रिक सप्लाय बंद करा, हे मी दोनदा सांगतोय, कारण आपल्याला कुठलाही ॲक्सिडेन्शियल केस टाळायची आहे. घरघंटी फुल्ली ॲटोमॅटिक असेल तर ती आपोआप कधीही चालू होऊ शकते, म्हणून इलेक्ट्रिक सप्लाय बंद करूनच तुम्ही ही साफसफाई करायची आहे किंवा हा घास काढायचा आहे. आता हे बघा,
आता ज्या वेळेला असं असतं की तुमची मोटर फिरतीये, इकडचं फक्त वरून धान्य जात नाही, ही जेव्हा प्रोसेस येते तेव्हा आपण म्हणतो की घास लागला. घास लागला म्हणजे काय असतं, इथली जी गॅप असते इथे पीठ किंवा जे तुमचं ओलसर जे धान्य असतं ते इथं अडकलेलं असतं. तर त्याकरता अशा प्रकारचा हा बघा, हा एक अशा प्रकारचा आम्ही एक स्क्रूड्रायव्हर आहे, त्याला थोडंसं बेंड केलेलं आहे, अगदी अँगल पूर्ण हे नाही आहे पण एक थोडासा असा बेंड केलेला आहे.
आता घास कसा काढायचा बघा.
आणि हे बघा, हे इकडे असं सरळ टाकायचं, एकदा उजवीकडे एकदा डावीकडे, राईट लेफ्ट राईट लेफ्ट, हे असं सगळं टाकायचं. इकडून ते धान्य असं इथून खाली यायला जाईल. हे असं हे सगळं पूर्ण जोपर्यंत पूर्ण धान्य पडतंय तोपर्यंत हे राईट लेफ्ट लेफ्ट राईट, डावीकडे उजवीकडे असं फिरत ठेवायचं आणि मग धान्य खाली पडेल.
मी पुन्हा एकदा सांगतोय, ही प्रक्रिया तुम्ही करणार असाल स्वतःच स्वतः तर इलेक्ट्रिक सप्लाय बंद करा, पिन काढा आणि मगच करा.
आता काही वेळा घास इथंही लागतो, तर हे 4 स्क्रू काढावे लागतात आणि बघावं लागतं. हे प्रत्येकाला जमेल असं नाही आहे, पण हे सगळे उपद्व्याप करण्यापेक्षा आपण जर धान्य ज्या दिवशी धुतलं, ज्या दिवशी वाळवलं त्याच दिवशी दळायला लावायचं टाळायचं आहे, म्हणजे हे उद्योग करावेच लागणार नाही आहेत. बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात घरघंटीला पूर्णतः सुका दाणा पाहिजे, धान्याचा सुके दाणे पाहिजेत. दमटपणा त्याच्यात थोडा जरी असेल तरीही घास लागायची शक्यता असते. मी पुन्हा एकदा सांगतोय, जर तुम्ही भाजणी करणार असाल दिवाळीसाठी, चकलीसाठी, तर धान्य धुतलेल्या दिवशी, वाळवलेल्या दिवशी 2 दिवसाचा गॅप द्या आणि मगच ते दळायला लावा. कॉटनच्या कापडावर ते अंथरून ठेवायचं असतं धान्य, त्याच्यावर पसरून वर वाटल्यास फॅन चालू करा, पूर्ण सुकल्याची खात्री करा आणि मगच तुम्ही ते दळायला लावा. ओलसर धान्य, दमट धान्य, तेलकट धान्य काही असेल तर घास लागणार आहे आणि तुम्हाला मेकॅनिक येईपर्यंत वाट बघायला लागणार आहे. कदाचित त्याला सर्व्हिस चार्जही द्यावा लागू शकतो. आपले टेक्निशियन आणि काहीतरी तुम्हाला सांगू इच्छितात.
घरघंटीबद्दल तुम्हाला अजून काही शंका असेल, काही शंकेचं निरसन हवं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. त्याच्यावर आम्ही जेव्हा आम्हाला पॉसिबल असेल तर त्याचा आम्ही आन्सर देऊ किंवा त्याचं सोल्युशन काढू.
ओके, आता पहा, ही आपली घरघंटी तुम्हाला दाखवतो. प्लायवूड कॅबिनेट आहे त्याची, स्टेनलेस स्टील होपर आहे, ISI mark आहे, आपला ब्रँड देखील रजिस्टर आहे आणि हे आपली स्पेशालिटी आहे, आयरन कास्टिंग चेंबर आहे, मोटर देखील कॉपर वाइंडिंगची आणि स्टॅम्पिंग फुल 90 CRC आहे. आणि ह्या सगळ्या सूचना आम्ही आमच्या कस्टमरना देतोच, पण जे लोक लांब राहतात, लांजा, रत्नागिरी, राजापूरपासून, आमची प्रत्यक्ष भेट होऊ शकत नाही, त्यांच्यासाठी काही व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही नक्की ते सूचना ऐका, म्हणजे घरघंटीमध्ये कमीत कमी बिघाड होईल. घरघंटीबरोबरच आम्ही गिझर, प्युरिफायर, शेगडी, कूलर, मिक्सर देखील डील करतो. अधिक माहितीसाठी सकाळी 9 ते संध्याकाळी 7 या वेळेत संपर्क साधावा.